नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. आम्ही उद्योजक या ग्रुपच्या वतीने आम्ही उद्योजक या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील रोटरी क्लब सभागृहात आम्ही उद्योजक या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व श्रीफळ वाढून करण्यात आली. या प्रसंगी उद्योग वाढीसाठी करावे लागणारे प्रयत्न, त्यांची तंत्रे, डिजिटल माध्यमांचा वापर कसा करावा, मालाची गुणवत्ता कशी वाढवावी यासारख्या विषयावर चर्चा करण्यात आली. यावेळी व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आम्ही उद्योजक ग्रुपचे राजू नदा, प्रमोद इदाटे, शिव उद्योग सेनेचे गणेश भांबे, उद्योजक मयूर शहा, भाजप सहकार आघाडीचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष विजय कोळेकर, ध्रुवती दळवाई, मुकुंद तारळेकर, संजय काशीद, वसंत सपकाळे यांचेसह आदी लघु उद्योजक बंधू भगिनी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनाली शहा यांनी केले तर आभार प्रदर्शन मुकुंद तारळेकर यांनी केले व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज. आपण हे दृश्य बघत आहात फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. आम्ही उद्योजक या दिनदर्शिकेचा प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडतानाचे आपण दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज्य न्यूज.